शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra चॅनल. तर मी आता नगरमधल्या वाळकीमध्ये आहे. तुम्ही इथं बघू शकता गीर गायचा मोठा फार्म आहे. तर या सगळ्या गीर गाय ज्या आहेत त्या सेलसाठी उपलब्ध आहेत. 30,000पासून इथं गाय असतात, 30,000पासून 1 लाखापर्यंत गाय तुम्हाला उपलब्ध असतात. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, आपण गायच्या किमती बघणार आहोत या व्हिडिओमधून. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला गीर गाय जर खरेदी करायची असेल त्याच्याविषयी अधिक चांगली माहिती भेटेल आणि त्यामुळे तुम्ही गोशौक म्हणजे तुम्हाला जर गाय पाळायची असतील तर तुम्हाला नक्कीच त्यामधून मदत होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra चॅनल. तर मंडळी, तुमच्यासाठी आम्ही नेहमीच व्हिडिओ घेऊन येत असतो ज्यामध्ये देशी गोवंश असतात, ते जे शेतकऱ्यांना कोणाला विकत घ्यायचे असतील किंवा देशी गाय पालन करायचं असेल तर त्याच्याविषयी माहिती जी आम्ही बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड पण केलेले आहेत. आता सरांचा व्हिडिओ पण बरेच दिवस झाला आपण बनवतोय. तर आपण आता आहे वाळकी नगरपासून जवळ असलेल्या गावात, तिथं आहेत गीर गाई. तर ती गीर गाई कायम शेतकऱ्यांना किंवा ज्यांना घ्यायचं आहे त्यांच्यासाठी ते प्रोव्हाइड करत असतात. तर आता त्यांच्या फार्मवर आलोय आपण, तर बघूया की सध्या किती गाय उपलब्ध आहेत विक्रीसाठी आणि त्या काय काय किमतीने आपल्याला भेटणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, त्यामधून तुम्हाला सर्व माहिती भेटेल. नमस्कार.
नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम. नाव एकदा, पत्ता सांगा.
माझं नाव राहुल नारायण घुसळे, राहणार वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर.
बर.
नगरपासून आपलं वाळकी गाव 12-13 किलोमीटर आहे. नगरपासून दौंड रोड जो जातो त्या रोडला आतमध्ये आपलं 2-3 किलोमीटर गाव आहे.
आता किती वर्ष झालं असेल तुम्ही हा व्यवसाय करताय?
मी 13-14 वर्षापासून या गीर गायचे व्यवसाय आहे.
बर, 13-14 वर्ष झाले.
हो.
आणि ह्या कुठून आणता गाई?
आपण गुजरातमधून अमरेली, राजकोट, भावनगर, बोटाद, सुरेंद्रनगर, एक 4-5 जिल्हे जे काठेवाड म्हणलं जातं तिकडं त्या भागाला, त्या भागात गिर गाय भेटतात, त्या भागातून आपण आणतो गाई.
ओके. आता महिन्याला किती जातात गाड्या सेल होतात आपल्या
महिन्याला कमीत कमी 140 ते 150 दरम्यान गाई सेल होतात.
तुमच्याकडे?
हो, 15-16 गाडी महिन्याला येतात.
ओके.
2 दिवसाला दिवसाआड गाडी आपली उतरते.
आणि काय किमतीनं आपल्याकडे गाय भेटतात?
गाय आपल्याकडे 35 पासून तर लाखापर्यंत गाई आहे.
बर.
मिडियम गाय ज्या शेतकऱ्यांना कोणाला घ्यायची असेल 8 लिटर 10 लिटरची 45-50च्या दरम्यान बसती गाय.
गीर गाईच तुम्ही का विकताय नेमकं, त्याचं कारण काय?
आम्हाला हे देशी गोवंशाचं संवर्धन व्हावं, प्रसार व्हावा यासाठी आपण हे करतो.
आता ह्या ज्या गीर गायी आहेत त्याचं काय वैशिष्ट्य असतं आणि त्या कशा?
हो. गीर गायांचं दूध A2 मिल्कमध्ये मोडलं जातं. ह्या गायांचं दूध जे आजारी पेशंट असतील, लहान बाळ असेल त्यांच्यासाठी उत्तम, म्हणजे सगळ्यांसाठी उत्तम आहे, पण ते जास्त लोक लहान बाळासाठी किंवा आजारी पेशंट किंवा जास्त वयाचे जे हे येतं त्यांच्यासाठी.
ओके. आता ज्या सध्या तुमच्याकडे गायी उपलब्ध आहेत गोठ्यात, आता किती आहेत?
आज सगळ्या 24 गाई इथं
ते विक्री झाल्यात का सगळ्या?
रात्रीच गाड्या उतरल्या. काही विक्री झाल्यात, अजून काही व्हायच्यात.
बरं. मग आणि घरपोचची सुविधा पण तुम्ही ते देता, नेमकी ती काय सिस्टम आहे?
हो, घरपोचची सुविधा अशी देतो आपण. तुमच्या चॅनलच्या मार्फत कोणी जर फोन केला आपल्याला, व्हिडिओ पाहून, व्हिडिओवर किंमत ठरवून जर समजा एखाद्याला यायला जमलं नाही, लांबचं असेल कुठलं किंवा यायला जमणार नसेल, तर त्यांच्यासाठी आपण काय त्यांच्या इच्छेनुसार 1000, 2000, 5000 टोकन टाकून त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांनी सगळं चेक करायचं, मग त्यांनी पेमेंट द्यायचं.
हं, हं, हं.
ह्या सिस्टीमवर आपण घरपोचची सुविधा ठेवलेली आहे.
ओके. म्हणजे 5,000 कमीत कमी टोकन द्यावं लागतं.
हो, टोकन काय काही सगळे टोटल पैसे देतात.
हं, हं,
समजा गाईची जेवढी टोटल रक्कम आहे तेवढी देतात किंवा काही 5,000, 10,000 लोकांच्या इच्छेनुसार.
हं,
आपण काय ते फसवत नाही, फक्त विश्वासासाठी आपण ते जे टोकन टाकते त्याला आपण ते स्वीकार करून आपण पाठवतो.
हं.
काही
त्यात फसवणूक नाही होणार याची?
नाही, फसवणूक अजिबात 100% नाही होणार.
हं, हं. म्हणजे आता ते लोकांना कसा विश्वास बसणार मग?
आता हा व्यवसाय आम्ही जवळजवळ 12-13 वर्षापासून येतो, आजपर्यंत कोणालाही फसवलं नाही.
हं, हं, हं.
जे प्रामाणिकतेने करतो त्याच्यामुळेच हा व्यवसाय आम्हाला दिवसेंदिवस वाढवते व्यवसाय.
बरं. आता तुम्ही हा जो व्यवसाय करताय, आता तुमच्या गायीतून सेल पण होतात आणि हेच झालं तुमचं, पण YouTubeला व्हिडिओ टाकणारे खूप आहेत, म्हणजे जास्त तुमच्यासारखे व्यापारी आहेत, तुमच्याकडेच लोकांनी काय यावं?
हां, हो, हां, हो, हो, आहेत ना. लोकांना भरोसा बसलेला आहे आपल्याकडं, म्हणजे बऱ्याच दिवसात व्यापार आहे आपले, पण बरेच व्हिडिओ आहेत यूट्यूबला, त्याच्यामुळे लोकांचा आपल्याला विश्वास आहे.
हं, हं, हं.
आणि आपणही काही जर अडचण आली तर 100% 2-5 रुपये तोटा तर सहन करण्याची पण आपण ताकद ठेवतो, तयारी ठेवतो.
बरं, बरं.
त्याच्यामुळं लोकांची बऱ्याच मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे आपल्याला व्यवसायाला.
हं. कमीत कमी किती गाय घ्यायला लागतात मग तुमच्याकडे जर
एक जरी गाय घेतली तरी आपण ते देतो जे.
ओके, म्हणजे एकाच असं काय नाही की एक.
हो हो, असं काही नाही, किती गाय घेतली तरी काय अडचण, 10 घेऊ शकतो, 5 घेऊ शकतो, काय जेवढ्या जसे रिक्वायरमेंट असेल त्यानुसार आपण व्यवसाय करतो.
हं, हं, हं.
तसे काही कोणाला काही बंधन नाही कसंच.
तिथं गाय सिलेक्शन करता तुम्ही जे गिरच्या, तर नेमकं तिथं काय काय बघता?
हो, आम्ही तिथं सगळं सड चेक करून घेतो, गाईचे दात पाहतो, गाईचं वय पाहतो, सगळं गाईचं.
हं,
एखाद दिवस आपला आपण ज्या ठिकाणी भरतो मोठा गोठा आहे, त्या गोठ्याला एक दिवस आधी आणून ठेवतो, गाईचं अंग बाहेर येते का काय येते का सगळं आपण चेक करतो, त्याच्यानंतरच गाडीत गाय भरतो.
हं, हं, हं. ओके.
हो,
गिरचा गाभण जाण्याचा काय प्रॉब्लेम नाही?
नाही, काही प्रॉब्लेम नाही. ते आता म्हणणं आहे लोकांचं, लोकांचं व्यवस्थित लक्ष नाही सगळ्यात महत्त्वाचं.
हं, हं, हं,
गाय जर चौथ्या दिवशी जर लावली गाय, इंजेक्शन जरी भरवलं तरी गाय गाभण राहते.
हं, हं.
त्याच्या आधी काळजी घेणं गरजेचं आहे. डॉक्टरकडून सगळं पिशवी चेक करून घेणं गरजेचं आहे गायची.
बरं, बरं.
ही पिशवी सगळी क्लिअर आहे का, कुठं त्यात काही अडचण आहेत का, जर अडचण असेल तर पावडर, औषध वगैरे सगळे अवेलेबल आहे, ते होऊन जातं सगळं, फक्त तेवढं लक्ष दिलं पाहिजे.
हं, हं. ओके. ठीक आहे. मग आता आपण गायच्या किमती बघूया.
हो
तुम्हाला जर अजून काय माहिती असेल तर आपण जो जुना व्हिडिओ आहे तो आपला 25 मिनिटाचा, तो त्यात पूर्ण डिटेल्समध्ये तुम्ही सांगितले, ते पण लोक बघू शकतात.
हो हो हो
तुम्ही आय बटनावर क्लिक करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे त्यावर तुम्ही क्लिक करून ह्यांचा जुना व्हिडिओ पण बघू शकता.
हो
तर आता आपण गायींच्या किमती पूर्णपणे बघूया, किती रुपयाला काय आहेत, कोणती गाय.
हो.
तर हा व्हिडिओ बघा तुम्ही, त्यामध्ये आपण किमती जाणून घेऊया. तर आता आपण पहिली गाय बघूया, तिची काय किंमत आहे. सर, आता ही जी गाय तुम्ही दाखवताय तिची काय क्वालिटी आहे, किती वेळ वेताची आहे आणि
हो, ही एकदम टॉप क्वालिटीमध्ये गीर आहे, एकदम पूर्ण मोठ्या मापाची, हिच्यापेक्षा मोठी नाही म्हणलं तरी चालेल. गिरमध्ये सगळ्यात टॉपची गाय, सगळ्याच गोष्टी.
ओके, म्हणजे सगळ्यात उंची जास्त आहे.
दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे, एकदम सडा पारंब्याला चारही सडात फाटा, चारही सडांचं अंतर सगळं सारखं आहे आणि एकदम शांत समाधान आहे.
बरं. बरं.
कोणी लहान लेकरू जरी गेलं तरी काहीच करणार नाही अशी गाय आहे, एकदम शांत गाय आहे.
म्हणजे एकदम शांत आहे. मिल्क कॅपॅसिटी काय आहे?
अजून एक 10 ते 12 दिवस जाण्याला घेईल. मिल्क कॅपॅसिटीची 15 प्लस राहिली, प्लस एकदम टॉप क्वालिटीची.
15 प्लस. आणि दुसऱ्या वेताची आहे.
हो, दुसऱ्या त्याची
काय किंमत सांगताय?
आपण हिचे 1,11,000 रुपये सांगतोय आणि फायनल आपण 1 लाख रुपयाला देऊ. टॉप क्वालिटीची एकदम.
1 लाख. ओके. आता ही जी गाय सिलेक्शन करताना तुम्ही आता त्याची क्वालिटी नेमकी कशी काय बघितली जाते?
हो, क्वालिटी हिचा खांदा मोठा असतो, काही स्ट्रक्चर पूर्ण पाठ सपाट राहते, मागचा पुठ्ठा मोठा राहतो, का पुढचा माथा मोठा राहतो, उंच कपाळ राहतं आणि त्याच्यानंतर कानाची साईज मोठी राहते, शिंगाचे जे आकार आहे तो मागं राहतो, मागच्या साईडला.
बर. तुम्ही जे आता जी पहिली गाय दाखवली ती 1 लाख रुपये पर्यंत तुम्ही देणार आहे.
हो
तर दुसऱ्या गायची जरा माहिती सांगा.
हो. दुसरी गाय पण सेकंड टाईमला बघा आपण आहे, हिला अजून एक महिना दीड महिना टाईम आहे. हिने पहिल्या वेताला 14-15 लिटर दूध दिलं, ही दुसऱ्या वेत एकदम टॉप क्वालिटीची ही पण गाय, एकदम मोठ्या मापाची, उंच पूर्ण एकदम गीर.
किती दिवस बाकी आहेत?
हिला अजून एक महिना घेईल ती जाणायला.
बर.
हिचे पण आपण 1,01,000 सांगतो, पण 91,000 रुपये फायनल देऊ.
91 म्हणजे ही टॉप क्वालिटीमध्ये पण येते, ती पण त्या सेममध्ये येते.
हो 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 हो,
मिल्क कॅपॅसिटी 15 प्लस.
15 प्लस दुसऱ्या आता.
बरं. आता ही दुसरी गाय आहे ती.
ही दुसरी जी काय आहे थर्ड लॅक्टेशनला आहे, तिसऱ्या वेताला आहे. हिची पण 15-16 लिटर दुधाची कॅपॅसिटी, 16 लिटरपर्यंत तिसऱ्या वेताला आहे. आणि हिची आपण किंमत 80,000 सांगतो, पण 71,000 रुपयाला फायनल देऊ ही.
71,000.
हो,
दुसऱ्या व्याताची आहे का तिसऱ्या?
नाही नाही, तिसऱ्या वेताची.
बरं. आता ह्याला किती दिवस बाकी आहे?
अजून जाणायला तिला एक 10 ते 12 दिवस घेईल, पूर्ण उतरलेली कासाला.
बरं. त्याच्या पुढली सांगा.
ही जी आहे खाली झालेली आहे, हिला खाली कारवड आहे, हे काल सकाळी खाली झालेली आहे. आता हिला आपण 4-4 लिटरची एक टायमाला पिळ आहे.
बर बर.
ही दुसऱ्यांदा खाली झाली, हिला खाली कारवड आहे. आपण हिची किंमत 60,000 सांगतोय, 55,000 रुपयाला आपण हिचा व्यवहार करू.
ही पण तिसऱ्या व्याताचीच आहे.
हो, नाही, ही दुसऱ्यांदा आहे, पलीकडली तिसऱ्यांदा होती, ही दुसऱ्यांदा आहे.
बर. आणि हिची किती कॅपॅसिटी आहे?
दुधाची 11-12 लिटर दूध दिली.
55,000 रुपयाला सोडणार.
हो हो हो
आता ही जी गाय आहे ही पण क्वालिटी दिसायला एक नंबर दिसते, कलर वगैरे चांगला आहे.
हो हो, दुसऱ्या वेताची जे एक वेत झाले हिचं पहिल्या वेताला 13 लिटरच्या आसपास दूध दिले, अजून एक 15 दिवस घेईल जाण्याला, एकदम शांत समाधानी आहे.
आता ही दुसऱ्या व्याताची आहे किती? बरं. हां. किती दिवस बाकी आहेत? किती दिवस बाकी आहेत?
एक 15 दिवसाच्या आजूबाजूला गेले.
काय सांग?
पण 15 दिवसाचे, 10-15 दिवसाची काय आणतो आम्ही, कारण ह्या 10-15 दिवसात ह्या ज्या गाई जे कोणी शेतकरी घेऊन जाईल त्याच्या घरी सेट होतील 10-15 दिवसात. हो, सगळे ओळख आपण जसं माणसात म्हणतो ओळख, तसं हे हो सूट होईल.
बरोबर आहे. म्हणजे हा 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 हिला जरा आपल्या वातावरणात सूट. हां, आता ही जी किती किंमत सांगताय मग?
हिचे आपण 75,000 रुपये सांगतो, 65,000 रुपये फायनल व्यवहार करू हिचा.
बरं, ही पण उंचीला चांगलीच आहे म्हणजे.
हो हो,
मग आता ही जी किंमत कशी काय कमी सांगताय
हिचे अजून उतरायला टाईम आहे ना.
म्हणून?
हो,
ओके. आणि पहिल्या व्यताला किती दिलं दूध हे?
हिने 13 लिटर दूध दिले पहिल्या वेताला, हे दुसरं वेत.
हं, हं.
आपल्याकडे सगळ्या गाई पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताच्या, तिसऱ्या वेताच्या पुढची गाय आपण घेत नाही आणि विकत पण नाही. ही जी गाय आहे ही साहेब तिसऱ्या वेताला खाली व्हायला आहे, एक 15 दिवसाच्या आसपास हिला पण टाईम आहे.
बरं. हं,
हिने पहिल्या वेत म्हणजे याच्या आधीच्या वेताला एक 14-15 लिटर दूध दिले.
हं, हं,
आता हे ज्या गाई आहेत सगळ्या मोठ्या आहेत, मिडियम याच्यानंतर दाखवू तुम्हाला, हे सगळ्या मोठ्या मापाच्या गाई आहेत.
हं, हं.
हिचे आपण 85,000 रुपये सांगतो, 75,000 रुपये फायनल व्यवहार करू.
म्हणजे
हो, फायनल.
75,000 रुपये फायनलच.
हो,
आणि कितव्या व्यताचे दुसऱ्या?
नाही तिसऱ्यांदा येईल, तिसऱ्या हिला एक 15-16 दिवस बाकी आहेत.
आणि किती दिवस बाकी आहेत मग हिला अजून? बरं. आणि फायनल 75च होईल का किंमत का काय का अजून?
75च होतील फायनल, कारण टॉप क्वालिटीमध्ये येते गिऱ्या.
बरं बरं.
हो,
हां, आणि आता म्हणजे त्याच्या पण हलक्या पण जरा ज्यांना बजेट
हा रेटमध्ये आहे ना, बजेटमध्ये आहे, सगळ्यांच्या बजेटला सगळ्यांना हे होईल ह्या हिशोबानेच आपण गाय आणतो.
आता ही गायची काय किंमत सांगताय?
ही जी गाय आहे ही दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे, एक हिला 10-12 दिवस टाईम आहे.
हं, हं,
दुधाची कॅपॅसिटी 12-13 लिटर आहे.
हं.
तर हिची आपण 65,000 सांगतो, 61,000 रुपये फायनल व्यवहार करू.
61,000.
हो,
बरं, त्याच आणि ह्यामध्ये काय डिफरन्स काय आहे?
डिफरन्स काय नाही, ही पण गिरमध्ये थोडंसं ती जर 100 असते ती 95% असते, थोडंसं फरक आहे.
हं. ओके ओके. हां हां हां, म्हणजे थोड्या कमी ह्याच्यामध्ये.
हो, तर चल.
आता ही पण आता वेल झाली की.
हो, वेळ झाली हिला एक 8-10 दिवस टाईम येईल पण.
हं, हं, हं.
ही पण दुसऱ्या वेताला आहे. हिला दूध मागच्या वेताला 11-12 लिटर पिळाले.
आणि हं, हं.
हिचे आपण 60,000 सांगतोय, 55,000 रुपयाला आपल्याला हिचा फायनल व्यवहार करायचा.
बरं, 55,000 रुपयाला. ह्या ज्या लाईनच्या ज्या आहेत त्या 50-55 म्हणजे 55 पुढच्या आहेत.
फायनल व्यवहार. हो, 55च्या पुढचा सगळ्या.
ओके.
हो,
आता ही जी पुढली आहे ती?
ही जी काय आहे ही तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे, अजून एक 10 दिवस, 8 दिवस 10 दिवस घेईल.
हं,
तर हिची आपण 55,000 किंमत सांगतो, पण 51,000 रुपये फायनल देऊ. 11 लिटर, 11 ते 12 लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे हिची.
12 लिटर.
हो, 8-10 दिवस घेईल ते.
अजून किती दिवस बाकी आहेत म्हणलं? कालवडी पण येतात का गिरीच्या का तुमच्याकडे का?
हो, मिळतात ना.
त्याची काय किंमत असते?
कारवडी पण आपल्याकडे जास्त प्रमाणात नसतात, एखादे अर्धे जर आली कोणाच्या रिक्वायरमेंटनुसार तरच आणतो आपण, नाही तर तसं काय कारवड नाही आणत, ट्रान्सपोर्टला अडचण येते.
हं, हं, हं. म्हणजे कोणाला एकदम 10, एकदम 10 वगैरे पाहिजे असतील तर?
नाही अवेलेबल नाही एवढ्या, एक दोन एक दोन जर पाहिजे असेल तर एक दोन एक दोन भेटते.
हं, हं, हं. आता तुम्ही गाभणच गाई विकता की वेलेल्या पण असतात सगळं?
गाभण आणि वेलेली ज्यांची अशी रिक्वायरमेंट असते की लगे आपल्याला घरी गेल्यानंतर दूध खायला पाहिजे, त्यांच्यासाठी आपण वेलेले गाय आणतो.
हं,
आणि काही लोकांचं, बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की आमच्या घरी 4-8 दिवस गाईच्या सहवासात गेले पाहिजे, मग त्याच्यानंतर गाय हे होते, शांत होते.
हं, हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळे आपण एक 10-15 दिवसाच्या कच्च्या गाय आणतो.
आता ही जी गाय तिची काय किंमत आहे?
ही जी गाय आहे, एक महिना टाईम येईल. हिचे आपण 50,000 सांगतो, पण 43,000 रुपये फायनल हिचा व्यवहार करायचा आपल्याला. एकदम प्युअर गिरमध्ये.
कुठल्या वेळा, किती वेळा त्याचे?
हे दुसऱ्या वेताला एक वेत झालेलं आहे, हे दुसरं वेत आहे.
किती दूध कॅपॅसिटी?
9-10 लिटर दूध देईल ते दोन टायमाचा.
आता ही जी ब्लॅक मध्ये आहे, कशी काय आहे गाय?
हो, ब्लॅकमध्ये ते गिरमध्येच आहे. हिला पण अजून एक जणाला एक 15 ते 20 दिवस बाकी आहे. हे जे आपण 55 सांगतो, पण 51,000 रुपयाला फायनल व्यवहार करू आज.
बर. आणि किती वेळा त्याचे ते दुसऱ्या?
हे तिसऱ्यांदा आहे काळी.
दुसऱ्या. आणि दूध किती?
दूध ती 10-11 लिटर दूध देईल ती.
बरं बरं.
हो.
ही जी सांगा किंमत.
ही जी आहे हिला अजून एक महिना टाईम आहे. हिचे आपण 45 सांगतोय, पण 40,000 रुपये फायनल व्यवहार करू.
बरं. आता ही जी गाय आता इथं दिसते त्याचा हिला काय आजार बिजार झालते का?
नाही, आज आजार विजार नाही, मच्छरमुळे थोडंसं हे झालं आहे तिला.
ओके. आणि आपल्या भागातल्या शेतकऱ्याने जर गाय तुमच्याकडनं घेऊन गेला तर काय काळजी घेतली पाहिजे घरी गेल्यानंतर गाय तिथं सेट करणं?
हां
कारण ही देशी वंश आहे, ही जरा थोडा ही असतो म्हणजे.
हां. घरी गेल्यानंतर शेतकऱ्यांनी गाईला हात पाठीवरून हात फिरवला पाहिजे, डोक्यावर हात फिरवला पाहिजे, कासात हात घातला पाहिजे, की ती जेणेकरून सवय लागते.
बरोबर.
त्या कारणाने
आणि खायला व तिला चारा आणि
खायला सुका चारा जेवढा जास्त देतील तेवढा चांगला. आणि जणल्यानंतर एक 8 दिवस तरी कमीत कमी गूळ चारला पाहिजे, जेणेकरून कॅल्शियम कमी होत नाही त्याने.
बरं बरं. कॅल्शियम कमी होणे. आता ह्या गायची काय किंमत आहे?
ही जी गाय आहे ही वेलेली आहे, हिला खाली कारवड आहे.
बर.
हिचं थर्ड लॅक्टेशन आहे. हिचे आपण 45,000 रुपये सांगतो, पण 40,000 रुपये फायनल हिचा व्यवहार करू.
किती दूध कपॅसिटी आता किती देते दूध?
दूध आत्ता तिला 8 लिटर दूध चालू आहे दोन टायमाचं.
8 लिटर.
हो, 10 लिटर दूध देईल अजून, ताजी वेलेली ते.
बरं बरं. आणि खाली काय झाले आता?
खाली कारवड आहे तिला.
40,000 रुपयाला हे फायनल.
हो.
ह्या गायची किंमत सांगा.
ही जी गाय आहे दुसऱ्यांदा खाली आली आहे, प्युअर गिरमध्ये. हिचे आपण 60,000 सांगतो, पण 55,000 रुपये फायनल व्यवहार करू.
55.
अजून एक 12-13 दिवस घेईल जाण्याला.
बर.
आणि एकदम शांत आहे. आपल्याकडं वैशिष्ट्य असं आहे आपलं की आपण सगळ्या टोटल ज्या गायी आहेत त्या सगळ्या शांत समाधान असतात तरच गाय आणतो, नाही तर आणत नाही.
म्हणजे एकदम शांत स्वभावाची.
हो, एकदम शांत स्वभावाचे. जी गाय पाय उचलणार नाही, जी मारणार नाही गाय, अशीच गाय आणतो आपण.
ती शांत गाय असेल, ती शांत असेल तर दूध पण देते ना जास्त.
हो हो हो.
आता ही जी आहे ही सायवाल मध्ये येते का गिर?
हां. नाही, साहेबांमध्ये ही गिरमध्येच आहे, पण गिरमध्ये ही सोनकपिल आहे.
ओके.
हिचे भोवया का अशा हे राहतात, golden colour, shape golden colour राहते, नाक गोल्डन कलर राहते, कानाचा कलर गोल्डन राहतो.
हां.
आणि हिचं जे मायांग असतात ते पण गोल्डन राहतं, थोडंसं सोनेरी कलर.
बरं बरं. काय किंमत सांगता येईल?
आपण हिचे 70,000 सांगतो, 65,000 रुपयाला हिचा व्यवहार करू फायनल.
किती दूध?
दुधाची कॅपॅसिटी 12-13 लिटर आहे. अजून कच्ची एक 10-12 दिवस घेईल अजून, पण खाली पण कासाला सगळे सडं पारंबे सगळे जे झाले ते.
बरं बरं. आता ही गाय जी आहे ते किती वेळ येतात?
ही ही फर्स्ट टायमर आहे, पहिल्यांदा आहे.
ही जी गाय आहे फर्स्ट टायमर.
हा हो.
आता ही किंमत किती सांगताय मग?
याची किंमत 40,000 सांगतो, 35,000 रुपये आपल्याला फायनल द्यायची.
35,000. ही विकली आहे काय काय?
हा, हिची विक्री झाली आहे, दुसऱ्यांदा खाली झालेली आहे. हिला खाली कोंड आहे. आपण त्यांना 12 लिटरच्या बोलीत दिलेली गाई.
किती रुपयाला विकली?
कल्याणचे मित्र आहेत आमचे, त्यांना गाय दिली.
किती रुपयाला विकली मग?
ही 71,000 रुपये फायनल दिलेली आहे.
बरं, दुसऱ्या वेताची आहे.
हो, काबरागीरमध्ये
किती दूध कॅपॅसिटी?
दूध 12 ते 14 लिटर दूध दिली. आपण 12 लिटरची बोली दिली, पण 14 ते 15 लिटर गाईची दुधाची कॅपॅसिटी आहे. पूर्ण सडं पारंबे सगळं जे झालं तिथं गाईचं.
इकडली एक नंबरची गाय कितीला आहे?
एक नंबरची गाय कोणी जर समजा 3-3 लिटर दूध कोणाला खायचे, 6 लिटर दूध आत्ता तिला चालू आहे. जनलेले एक 4-5 दिवस झाले तिला, तिसऱ्या वेताला खाली झालेली. आपण हिला फायनल 30,000 रुपये देणार, त्यात 1 रुपया कमी नाही जास्त नाही.
30,000 रुपये फाईन.
30,000 रुपये.
किती? 6 लिटर 2 टायमिंगचं दूध.
हो.
ओके. आता खाली काय आहे तिला, कालवड झाले का काय?
नाही, तिला कोंड आहे.
बरं. आता ही जी गाय आहे तिची काय किंमत आहे आणि किती वेळ वेताची?
ही जी गाय, ही गाय तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे. अजून एक 4-5 दिवस घेईल जाण्याला.
बरं.
12 लिटर मिल्क कॅपॅसिटी आहे. आणि याची आपण किंमत 55,000 सांगतो, 51,000 रुपये फायनल द्यायची.
फायनल 51,000.
हो.
बरं. आणि किती वेळ वेताची आहे?
ही गाय तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे. आता एक 10 ते 12 दिवस बाकी आहेत.
तिसरी. आणि किती लिटर दूध कॅपॅसिटी?
12 लिटर 2 टायमाचं 6-6 लिटर दूध देईल.
बरं. आता आपल्याकडे जे तुमच्याकडे गाय मिळतात त्याची गॅरंटी काय असते का काय?
हो. आपल्याकडं जे गाई आहेत, समजा गाभण गाय असते तिची सडमुखी अंगपडीची गॅरंटी देतो आपण.
बरं. हां.
आणि जर वेलेली गाय असेल 2 टाईम पिळून देतो, तिची तर काय सडमुखीची अंगपडीची समजा विषय राहत नाही जाणल्यानंतर. पण ती वेलेली गाय 2 टाईम 3 टाईम 4 टाईम आपण पिळून देतो. कुणी जर लांबून महाराष्ट्रातून लांबून कोणी जर आला तर त्याची आपण राहण्याची खाण्याची सगळी व्यवस्था करतो. नगरला बस स्टॉपला बसनी जरी आला समजा स्टॉपला गाडी बिडी घ्यायला पाठवतो पण.
ओके.
हो, 10 मिनिटाच्या अंतरावर आहे, कुणी पण लगेच आपण गाडी पाठवतो घ्यायला.
आता तुम्हाला आता व्हिडिओ टाकल्यानंतर समजा आमचा व्हिडिओ आला चॅनल, तुम्हाला बरेच फोन येत असतील, मग ते फोन जर तुमचा नाही अटेंड होत, आता मला पण विचारतात लोक फोन उचलत नाही, तर त्यासाठी काय?
हो हो. माझ्याकडनं आता हो, त्याचं कारण असं आहे, मी गुजरातला जर खरेदीला गेलो तर थोडं जरा टाईम ते खरेदीला असल्यामुळे सगळे फोन अटेंड होत नाही माझ्याकडून. तर ज्यांचे अटेंड नाही झाले त्यांनी व्हॉट्सअपला आपल्याला मेसेज केला, आपण जे नंबर देतो आहे स्क्रीनवर त्या नंबरला जर मेसेज केला तर आपण ते ज्यावेळेस फ्री होईल त्यावेळेस मी त्यांना सगळी गाईची माहिती देऊन टाकेन.
आता लोकांचा बरेच प्रश्न असतात, मला पण फोन करून विचारतात लोक की 30,000 रुपयाला खरंच एवढी स्वस्त टायटल टाकता तुम्ही, तेवढं खरं स्वस्त देतायच?
हो हो हो. आहेत ना, स्वस्त आहेत. जशी रिक्वायरमेंट असेल त्या हिशोबाने आपण गाय आणतो. आज तुम्ही आज आता या गायांच्या सगळ्यांच्या किमती पाहिल्या, आपण सगळ्या गायांच्या किमती तुम्ही सगळ्या गायांच्या किमती वेगवेगळ्या आहेत.
बरोबर.
शेतकरी असं म्हणत असेल की 30,000 रुपयाला सगळ्या गाय भेटतात असं नाही. जी गायची क्वालिटी जशी गाय असेल त्या हिशोबाने रेट आहे आपल्याकडे सगळं.
बरोबर.
हो.
आता आपण एक गाय बघणार आहे, ती पूर्णपणे काय आहे, तिची जीप सुद्धा काय असं आहे इथं गाय, तर त्याच्याविषयी जरा माहिती सांगा.
ही गावरानमध्ये हिचे पूर्ण ब्लॅक आहे, काळी कॅपरा, जेड ब्लॅक.
हम्म, हम्म,
हिची जीभ पण काळी आहे, होठ काळे आहेत, शिंग काळे आहे, खालच्या ज्या पायाच्या खुऱ्या आहेत त्या काळ्या आहेत आणि नख काळे आहे, काही कारवड आहे दोन दात, हिचे सडही काळे आहे, सगळं शेप गोंडा काळा आहे, टोटल काळा आहे हिची, पूर्ण ब्लॅक.
हम्म. सगळ्या A to Z काळ. हम्म. विक्रीसाठी आहे का?
हो, विक्रीसाठी आहे.
किती रुपये?
आपण हिचे 2 लाख रुपये सांगतो, 2,01,000.
हम्म.
आपण 1,51,000 रुपये आले देऊन टाकू.
काय वैशिष्ट्य काय आहे म्हणजे एवढी किंमत कशी काय म्हणून?
पूर्ण ब्लॅक, पूर्ण ब्लॅक आहे. हो
जीभ आम्हाला दाखवू शकताय काय आहे ते?
हो, हा आहे का काळी?
ठीक आहे, ठीक. शेवटचा काय सल्ला द्याल?
शेवटचा सगळ्यांनी आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्यांनी तरी देशी गोवंशांचं संवर्धन केलं पाहिजे.
हम्म. बरोबर, एकतर गाय पाळली.
एक तरी गाय पाळली पाहिजे आणि हे चांगलं आहे आरोग्यासाठी.
हम्म, हम्म. ठीक. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि यांच्याकडे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर नंबर आहे त्यावर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.
धन्यवाद.